भिवंडी लोकसभा मतदार संघात काँग्रेस उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी या संदर्भात स्पष्ट भूमिका केली आहे काँग्रेस कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर मी भिवंडी लोकसभेत उमेदवारी अर्ज दाखल करेन मात्र एकदा उमेदवारी अर्ज दाखल केला तर कोणाच्याही बापाला घाबरणार नाही आणि उमेदवारी अर्ज मागे घेणार नाही कारण मी स्वाभिमानी आहे अशा स्पष्ट शब्दात चोरगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे बदलापूर काँग्रेस कार्यालयात चोरगे यांनी काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला तर मी फॉर्म भरेन कोणाच्या बापाचा पण ऐकणार ना नाही फॉर्म काढणार नाही कारण स्वाभिमानी आहे कारण उद्या पत्रकारांनी हे बोलायला नको की फॉर्म काढला तर का वजन वाढला असेल कारण तो कार्यकर्ता मी नाही तुम्हाला माहिती सांगतो तो कार्यकर्ता मी नाही फॉर्म भरायचा आणि काढायचा मग एकदा फॉर्म भरला तर मग कोणाच्या बापाला बी ऐकणार नाही मग निवडणूक लढाई प्रतिनिधी कृष्णा महाले महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज बदलापूर